सर, 25 वर्षाच्या नंतर परत स्नेह संमेलन विद्यार्थ्याचा आज भरवलं. आज तुमची एनर्जी पाहण्यात आली, कारण मी बी तुमचा विद्यार्थी 35 वर्षापूर्वीचा आहे.
हो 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 हो.
तर तुमच्यात पहिले 35 वर्षात सर आणि आताचे तुमच्यात काही बदल झाला, तुमच्या एनर्जीचा राज काय?
नाही, एनर्जी म्हणजे व्यायाम चालू आहे सध्या, आध्यात्मिक थोडंसं वाचन आहे आणि त्यामुळे मग एनर्जी येते.
मग आज वर्ग भरवला तर आपल्याला कसं वाटतं?
आनंद वातावरण सदा राहे आनंदात, तरेचं चिंतन पावत, मुखी राम नाम घ्यावशी, चित्त उदासन असावे असं वाटलं.
त्यांच्या पुढच्या अजून भरभराटीचं आयुष्य जावं त्यासाठी तुम्ही काय म्हणाल?
हा, कशासाठी?
विद्यार्थ्यांचं आयुष्य अजून भरभराटीचं जावं त्यासाठी तुम्ही काय म्हणाल?
प्रयत्नवादी असलं पाहिजे, देहवादी असलं पाहिजे, प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे, जीवाचं रान केलं पाहिजे, देहाची माती केली पाहिजे, रक्ताचं पाणी केलं पाहिजे, तर तो आपला आत्मविश्वास साध्य होतो किंवा आपला प्रयत्न आपल्याला साध्य होतो.
आज विद्यार्थ्यांनी 25 वर्षानंतर हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम इतका चांगला आयोजित केला की मन अगदी भारावून गेलं. आणि असे विद्यार्थी 25 वर्षापूर्वीचे माझे विद्यार्थी एवढ्या एका उंचीवर जाऊन पोहोचले. कुणी कवी झाले, कुणी लेखक झाले, कुणी ॲक्टर झाले, कुणी नामांकित व्यापारी झाले, तीन तीन देशामध्ये ते व्यापार करत आहे. हे ऐकल्यानंतर, हे त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर मी अवाक झालो. असे विद्यार्थी आपल्या कोण घडले गेले, एवढं मोठं भाग्य माझ्यासारख्या शिक्षकाला लाभलं हे मी धन्य मानतो. आणि खरंच माझे आई वडील मला त्यावेळेस म्हणाले, तुला नोकरी करायची असेल तर तू शिक्षकाची नोकरी कर, दुसरी कोणतीही करू नका. म्हणजे माझ्या आई वडिलांनी मला शिक्षकाच्या नोकरीसाठीच जन्म दिला होता याची आज मला आठवण झालेली आहे. माझे विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारे उत्तरोत्तर प्रगती करावी आणि त्यांना त्यांचं आयुष्य हे आरोग्यदायी शांततेचं जावो आणि त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करावी, महिलांचा मान ठेवावा, लहानांचं कौतुक करावं आणि उत्तरोत्तर आपल्या व्यापारामध्ये प्रगती करावं आणि चांगलं माणूस म्हणून त्यांनी शेवटपर्यंत राहावं, चांगलं माणूस म्हणून आपलं जीवन व्यतीत करावं. एवढे मी माझ्या विद्यार्थ्यांना या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मी त्यांना माझे दोन शब्द व्यक्त करतो आणि मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना आरोग्य संपन्न उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व मनोकामना, चांगल्या मनोकामना त्यांच्या पूर्ण होत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आज जो विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा झालेला आहे, 1996चे विद्यार्थी ज्यावेळी शाळेत परत एकदा पालक म्हणून म्हणा किंवा देशाचे एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं उपस्थित राहिलेत, शाळेचा आणि त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचा वर्ग शिक्षक म्हणून माझा त्यांनी जो सन्मान केला, खरोखरच म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे की शिक्षक म्हणून माझं जीवन आज सफल झाल्यासारखं मला वाटतंय. विद्यार्थ्यांच्याकडे पाहून किंवा त्यांच्या जे त्यांनी काही आपल्या प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात जे काही यश मिळवलेले आहेत, नाव कमवलेलं आहे, अथक प्रयत्न करून त्यांनी जी जिद्द काय असेल, त्यांची चिकाटी असेल, प्रगती केलेली आहे, ती प्रगती बघून म्हणजे त्यांचं नेत्रदीपक असं यश पाहून आज शिक्षक झाल्याचं समाधान मला मिळत आहे.